कशामुळे खरं सांग, कुठं जायचंय?
वॉटर पार्कला जाय.
अयो, काला चष्मा.
काला चष्मा
बोटिंग नाही, बोटिंग नाही, बोटिंग नाही.
आ कसली?
कशी करायची मला बोटिंग कशी तिथं?
अरे, हे झालं का तुमचं?
हो.
हा.
एशो, बॉटल ठेव गाडीत.
अबे, भगोना घेऊन कुठं चालली तू?
काकूकडे देते दूध घ्यायला.
हा.
माझी स्कूल बॉटल.
काकूंकडे, काकूंकडे देते.
बघा, बाहेर फिरायला निघाले आणि भगोना घेतलेला आहे.
चप्पल नाही घातली.
हा.
आ?
बाहेर फिरायला निघाले आणि भगोना घेऊन निघाली हा?
हो.
<laughs> चला, लॉक वगैरे लावा पटपट पटपट. कुठे चालला तुम्ही आज?
आज आम्ही चाललोय खिंडसी.
हा.
आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, जरा तब्येत बरी नाही माझी, पण माझ्याकडे बघून
खरंच तुम्हाला हिच्या चेहऱ्यावरून आणि चेहऱ्यावरचा जो असा आनंद टपकत आहे त्याच्यावरून वाटतंय का?
कारण की ह्याच्यासाठी आणि सागर मग जाणार नाही बाहेर मला सोडून, त्यामुळं ही पण नाही जाणार.
हा. ड्रेस तर नवीन दिसायला आहे.
हो, तुम्हाला म्हणलं ना बर्थडेच्या वेळेला घेतलाय, तो दाखवायचा राहून गेलेला होता.
हा.
तर हा आहे ड्रेस, कसा आहे नक्की सांगा.
बड्डेच्या वेळेला घेऊन दिलाय.
हो, पतीला देऊन येतो.
तुला काय झालं?
या तुला.
थंडगार, थंड थंड थंड.
हा, थंडी लागली. तर अभी निकल रहे हैं हम, चलो.
आमची गाडी गॉगल लावल्याशिवाय चालू होत नाही बरं का.
हो, आता एवढा डीपी गॉगल घेतला आहे, त्याचा वापर झाला पाहिजे ना.
हा, तुम्ही लावणार आहे
नाही नाही,
हम्म?
तुमचं बदमाश.
पण खरंच गॉगल लावल्याशिवाय यांना जमतच नाही. हो ना, चालवतच नाहीत.
नाही, मी बिना गॉगलची गाडी चालवत नाही. का चालवायची? आपल्याकडे आहे ना गॉगल.
नाही, पण मुळात तुम्हाला सवय लागली आहे म्हणून नाही.
गॉगल माझा आहे. उतरल्यानंतर हे गॉगल माझ्याकडे राहणार फक्त गाडी.
हा आहे आपला
थोडा वेळच लावतील हे, माहिती का, कारण की जड आहे ना थोडस. बघू द्या. ओ हो,
डीपी गॉगल.
हे बघा श्राऊ आणि इकडं मामा, हे दोघं बसलेत माग. ए, तुझी डॉल नाही आणलीस?
प्लीज प्लीज प्लीज.
चल. ए, मी लॉक लावलाय ना. तर मंडळी, यांच्याकडं बरेच गॉगल दिसले, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी, तर इकडे बघा श्रावणा सुद्धा लावलाय. सागर इकडे बघ, सागरनं सुद्धा आणि यांनी सुद्धा.
येऊ.
तर आम्ही सगळ्यांनी गॉगल लावलेत यांचे. कसे दिसतोय?
नाही, माझा आहे.
हा, तर तो श्रावला तिला पाहिजेत त्यांचा. आणि आम्ही सगळे कसे दिसतोय ते नक्की सांगा बरं का.
तर मित्र हो, ह्या ब्रिजवरून जे आपण जात आहोत नाही का, हा आता नवीन ब्रिज ओपन केलेला आहे आपल्या प्रवाशांसाठी आणि नागपुरांसाठी. पूर्ण नागपूरची जी जनता आहे ती डायरेक्ट जर आपल्याला कामठीला जायचं असेल तर नागपूर सिटीच्या बाहेर एक्झिट या ब्रिजवरून आपल्याला मिळतो. हा पण ट्रिपल लेअर ब्रिज आहे. याच्यावरून तुम्ही बघू शकता मेट्रो जाते नागपूरची नाही का.
हो.
जो एअरपोर्ट टू बर्डी जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती सुद्धा आशियातला सर्वात मोठा ट्रिपल लेअर ब्रिज आहे.
त्यासारखाच हा एक ब्रिज आहे. बघू शकता, अत्यंत सुंदर आणि खूप असा रिकामा आहे.
आज गर्दी नाही आहे.
त्यामुळे हा आणि हा ब्रिज नव्हता तर खालून जायला वगैरे यायला आपल्याला भरपूर त्रास व्हायचा.
किती छान बघा शाहू.
श्रावणी वॉटर पार्क इथंच इथंच उड्या मार.
चिखलात ए चला सगळेजण, ए चला सगळेजण चिखलात उतरू.
पाणी आहे की. किती पाणी पाहिजे?
तुझा ड्रेस बघायला.
कशामुळे खरं सांग, कुठं जायचंय?
वॉटर पार्कला जायचं.
तुला सोडायचं का एकटीला?
तिच्याकडे कुपन आहे, तिला द्या इथं.
हा आहे ना.
गटांगळ्या घेते बघा, गटांगळ्या.
एकटीला पाठवायचं का तुला? आम्ही जातो समोर.
मला बघू दे का सर.
हा, फक्त एवढं बाहेरून बघण्यासाठी एवढी एक्सायटेड आहे.
बाहेरून बघायचंय.
आ
काय उपयोग आहे?
हे बघ, आ?
मी म्हणलं असं गाडीतून डायरेक्ट उडी मारते डायरेक्ट पाण्यातच.
जायचं का? हे बघ इथं आहे सागर, हे बघ इथं आहे.
हा, पाहिलं.
अयो, काला चष्मा.
काला चष्मा जचता है, काला चष्मा जचता है.
तर मित्रांनो, आता आपण खिंडसी डॅमच्या जवळ आपण पोहोचलेलो आहोत. तिथं खूप मोठं तळं आहे, तुम्हाला मी आता दाखवतो. म्हणजे आपल्याकडच्या भाषेमध्ये म्हणायला गेलं तर तळं आणि इकडं म्हणलं तर खूप मोठा डॅम आहे. तो डॅम कसा आहे हे बघा. ह्या साईडला पूर्ण झाडी आहे आणि मध्ये मध्ये जे असं मोकळं मोकळं तुम्हाला दिसतंय, ते पलीकडं असं पाणी आहे, खूप चिक्कार पाणी आहे इथे. इथे बोटिंगची पण सुविधा उपलब्ध आहे. आता हे बघा, आज सुट्टी आहे त्याच्यामुळे आज किती गर्दी आहे. हे बघा खिंडसी.
सागर पोहणार आहे म्हणा बरं का.
हो का?
हा.
ए, मी नाही, मी नाही, मी नाही.
आणि कोकणात जे होतं का
काय करायचं तुम्हाला?
नाही, बोटिंग नाही, बोटिंग नाही, बोटिंग नाही.
मोटरसायकल सारखी बोटिंग आहे.
आ कसली?
तशी करायची मला बोटिंग, तशी ती तशी.
हो, होत आहे ते आपल्याला.
आपण दोघं जाऊ पण.
नाही नाही, बुडत नाही त्याच्यात.
ओ बघा, ओ बघा,
प्लीज नाही हा.
मी जाय ना त्याच्यात.
पप्पा, आपण दोघं कुठंच नाही जाऊ.
नको बाबा, मला पण, मला काय बुडायचं नाही.
कुणी बसलंय का?
हाय.
तर आता नाही का अट्टहास करून हे बोटिंगचं तिकीट काढून घेतलेलं आहे. 120 रुपये वर हेडनुसार बोटिंगचं तिकीट आहे. आणि आता खिलसीच्या डॅममध्ये बोटिंगची सफर करायला आता आम्ही निघालेलो आहोत. जनता जनार्दन.
आम्ही चाललोय आता ड्राईव्ह करायला.
पेडल बोट तथा रोईंग तिकडची घेतल्या ना.
आमच्या फोटोग्राफरचे हिरोचे फोटो काढणं चालू आहेत. बघा पोज बघा वेगवेगळ्या. आणि हे फोटोग्राफर बस ना, ही थकली फोटो काढून आता. केस बघ, ही थकली आणि आता याचं चालू आहे फोटो काढणं. आणि हे पोज देऊन देऊन परेशान. आलं की रे?
ते बघा सागर जॅकेट घेऊन आलाय.
आलं?
<laughs>
ए सागर, ते आहेत का? ओके. अगं
काय?
अगं अडकवते.
अगं ते बरोबर घाल, तू घाल ना. लय छान वाटायलंय असं.
कमॉन.
मला गरमी होईल.
आपल्याला होणार नाही त्याच्यामुळे. सावलीत.
आता आपण त्या बोटमध्ये बसून जाणार आहे. हा चलो.
चला आले काका पण आले.
हा.
चला.
हाँ चलो.
इकडून दोन, तिकडून दोन बसा. वजन मेंटेन करा.
बोलत नसतंय.
ए, तरी पण.
वजन मेंटेन ठेवावं लागतं.
हा. ते
विचार बस.
हा बघ, दोन इकडून बसा, दोन.
हा इथं बस आहे बाबा. हो काही नाही होत ना का?
उभा टाकून शूट करा.
हा.
ए साऊ, तसं करू नको, डोर बस.
झाले का एवढंच का? यायले कोणी?
ते बघा, ते.
कोण आहे रे?
जल्दी आओ.
लवकर या, लवकर.
कोण या?
आहेत, आहेत, आहेत.
आओ जल्दी जल्दी.
बरं झालं तुम्ही या. ई, काय म्हणाले?
अरे अरे
तुम्ही जाणार ना?
कंट्रोल उदय. डर लग रहा है.
कोण द्यायले? हातगाड.
हाँ एंजॉय एंजॉय.
द्यायचं असतंय का?
पाणी. हा, इकडे बघ ना. ए, मोबाईल पडेल रे.
हा.
भीती नाही वाटली.
हो का?
हो.
इथं भीती नाही वाटत.
हा? वाटली.
काय?
भीती. मी सोबत आहे ना, त्याच्यामुळे नाही वाटली.
बर.
जाऊ का उडी आता?
ओ नको.
ये ना.
ओ झोका नको, नुसतं फिरत राहू दे. येत असलं.
तर आता आम्ही इथे नाही का जेवणाची ऑर्डर दिलेली आहे आणि जेवणामध्ये काय काय मागवलं मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, इथे एक स्पेशल थाळी मागवली आम्ही. त्यामध्ये डाळ आहे, मिक्स व्हेज आहे, पनीरची भाजी आहे, चपाती आहे, मस्तपैकी राईस आहे. आणि ज्यांना भुका लागल्या आहेत ते बघा एकदम, यांना दोघींना एवढ्या भूक लागल्या होत्या की हे एकदम रेडी झालेले आहे जेवायला, जेवण खायला. आता जेवण वगैरे मस्तपैकी करून घेतो आम्ही या ठिकाणी. कसं आहे बघा,
दोन हात धर, दोन्ही हात धर.
बॉटल हातात धरून. वा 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 वा.
आपलं सामान आपण कॅरी करावं.
होय
मग काय? हे सगळ्यांचं मी कॅरी करते बॉटल.
होय.
मग ते बॉटल घ्या ना सर.
बापरे,
बॉटल अशी वर धरावं लागतं.
तीन तीन बॉटल पिऊन राहिली ही.
तोंड नाही वर करायचं.
आणि बॉटल पिताना हिचा भाऊ फोटो काढायला इथे.
बॉटल पिताना. ओ my God.
काय बॉटल पाहिजे?
स्प्राईट, स्प्राईट म्हणा.
हो का?
हा.
कमॉन कमॉन, चलो. हा, बॅलेन्स बॅलन्स.
उभं टाक ना. काय करायचं? यायचंय, काय करायचं?
जायचंय त्याच्यावरून.
यायचंय. चल सोड. हे चालेल इकडे डायरेक्ट.
चल चल.
मग जेवण झालं पडलं मी.
चल. चलो चलो.
बघू द्या आता कस. चल
काय?
चल ना.
हे तर लय सोपं आहे. हा, सोपं.
हा.
झोका मस्त आहे एकदम.
काय स्वामी
झोका एकदम मस्त आहे.
मामाश्री झोका खेळायली.
एकदम मस्त.
Try, let's try so.
एकदम मस्त आहे शो.
तुम्ही बघितलंच असेल, आता थोड्या वेळा अगोदर श्रावणीचे पप्पा खाली पडलेत त्यावरून आणि आता आमची श्राव ट्राय करते. हा हा, हळूहळू चालायचं, हळूहळू चालायचं. काय तू बटाक. हा हा हा, तसंच करायचं. छत्री आणली नाही.
तर मित्रांनो, आता खिंसीमध्ये मस्तपैकी आम्ही सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या, बोटिंग केली, त्यानंतर जेवण पण छानपैकी केलेलं आहे. दोन कार्यकर्ते आपले मागे बसलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील नाही का, थकलेले आहेत.
पूर्ण थकलेले आहेत.
आणि मी एक हे ऑब्स्टिकल्स खूप चांगल्या पद्धतीने करेल असं प्रयत्न केला होता, पण मी धाडकन पडलो आणि थोडंसं लागलं पण आहे मला.
मोबाईल.
त्याचा व्हिडिओ मी स्टार्टिंगला टाकणारच आहे या व्हिडिओमध्ये.
हृदयकडे मोबाईल नाहीये.
तर असं आहे मित्रांनो, तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला आता सुरुवात करतोय. तर भेटूया आता आपण घरी गेल्यानंतर. चला.